कविता आठवी आहे, कोणापासून काय घ्यावे. हे कोणी लिहिले कविता? हा कविता कोणी लिहिली? निलम माणगावे यांनी. ओके, कवयित्री कोण आहेत? निलम माणगावे. कोणापासून काय घ्यावे हे सांगताना कवयित्री म्हणतात, काय म्हणतात कवयित्री निलम माणगावे काय म्हणतात ही कविता शिकवताना की सूर्यापासून रंग घेऊया. सूर्य, सूर्य माहिती आहे ना? सूर्य, सूर्यापासून रंग घेऊया. सूर्यापासून वेगवेगळे रंग घ्यायचे आहेत. काय बोलतायत? सूर्यापासून वेगवेगळे रंग घ्यायचे आहेत. ओके, नंतर काय बोलतायत? चंद्रापासून शांती. चंद्र, मून. ओके, चंद्रापासून शांती म्हणजे काय? शांतता घ्यावी, शांती घ्यावी. नंतर काय बोलतायत? चमचमणाऱ्या ताऱ्यांपासून दिव्य घेऊया कांती. चमचमणारे तारे, स्टार्स. ओके, चमचमणाऱ्या ताऱ्यांपासून दिव्य घेऊया कांती म्हणजे दिव्य तेज घ्यायचे आहे असं कवी बोलताय. नंतर काय आहे? फुलापासून गंध घेऊया. काय बोलतायत? फुलं, फ्लावर्स. ओके, फुलं, फुलांपासून काय घ्यायचंय? गंध. गंध म्हणजे काय? सुवास, वास. ओके, फुलांपासून गंध घेऊया. नंतर बोलतायत कोकिळाकडून गाणे. कोकिळ, कोकिळ पक्षी माहिती आहे? हो, जो कोकिळ असतो पक्षी आहे, कोकिळ म्हणजे पक्षी आहे तो कोकिळ. कोकिळापासून गाणे. कोकिळाचा आवाज कसा मधुर असतो. ओके, कोकिळ कू कू करतो ना, त्याचा आवाज कसा असतो? मधुर असतो. त्या कोकिळापासून आपल्याला काय घ्यायचं आहे? गाणे. त्याच्याकडून गाणे शिकायचं आहे आपल्याला. नंतर काय बोलतायत? झुळझुळणाऱ्या झऱ्यांपासून घेऊ नवे तराणे. झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्यापासून, झुळझुळ जो झरा वाहतो, झरा माहिती आहे? झरा, झऱ्यापासून जो पाणी वाहतो झुळझुळ झुळझुळ करून, त्या झुळझुळणाऱ्या झऱ्यापासून काय घ्यायचे आहे? नवे तराणे, नवनवीन तराणे घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर काय बोलतायत कवी? झाडापासून घेऊ सावली. झाड, ट्री, झाडापासून आपल्याला काय घ्यायचं आहे? सावली. सावली म्हणजे माहिती आहे ना? साव, शॅडो. झाडापासून घेऊ सावली. मातीपासून जगणे. मातीपासून काय घ्यायचंय? जगण्याची ऊर्जा. जी माती आहे, सँड, माती आहे, त्या मातीपासून जगण्याची ऊर्जा घ्यायची आहे. कसं जीवन जगायचं त्या मातीकडून ते शिकायचं आहे आपल्याला. नंतर गडगडणाऱ्या ढग सॉरी गडगडणाऱ्या ढगापासून घेऊ जीवन गाणे. जे ढग आहेत, क्लाउड, गडगडणारा ढग, बरोबर, त्याच्यामध्ये काय असते? पाणी असते. हम्म? त्या गडगडणाऱ्या ढगापासून जीवन गाणे घेऊया. जीवनाचे गाणे कसे गडगडतात ना ढग, बरोबर, त्याच्यापासून काय घ्यायचं आपल्याला? जीवनाचे गाणे आपल्याला शिकायचे आहे. आयुष्य कसे परोपकारी करावे ते त्याच्याकडून शिकायचं, म्हणजे आपलं आयुष्य व्यवस्थित कसं करायचं, आपलं आयुष्य रंगीन कसं करायचं ते त्या ढगांकडून आपल्याला शिकायचं आहे. नंतर काय बोलले आहेत कवी? प्रभातकाळी एक शिकूया. सूर्योदयाचा काळ आपल्याला संदेश देतो की प्रभात काळी म्हणजे काय? सूर्योदय. सकाळी सूर्य वर येतो म्हणजे काय होते? प्रभात होते. काय होते? प्रभात म्हणजे काय? सकाळ. ओके, सूर्योदय बोलतात त्याला. सूर्योदयाचा काळ म्हणजे प्रभात, सकाळ. काय शिकायचं? एक संदेश शिकायचा आहे. जगवित जीव जगूया, संध्या समयी एक होऊनी सारे मित्र हसूया. दुसऱ्याला जगून आपण जगूया, म्हणजे दुसऱ्याला जगवायचं आहे, आपण स्वतः जगायचं आणि दुसऱ्याला सुद्धा जगू द्यायचं आहे. नंतर संध्याकाळी एकत्र जमून सगळ्या मित्रांना हसूया. संध्याकाळी एकत्र जमून, संध्याकाळी सगळे कामापासून शांत होतात, सगळ्यांची कामं वगैरे सगळे आटोपतात, त्यावेळेला सगळ्यांना काम नसते, सगळ्या म्हणजे फ्री असतात की सगळ्यांजवळ टाइम असतो. त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये आपण मित्र एकत्र जमून सगळ्या मित्रांना हसूया असे त्या कवयित्री नीलम माणगावे ह्या म्हणतायत. ओके.
कविता आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.